नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती करणाऱ्या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचं Infinity Academy च्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी Swapnil भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही थंबनेल पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की तुमच्या जिल्ह्यामध्ये जागा किती आलेल्या आहेत पोलीस शिपाई चालकच्या चालक पदासाठी जागा किती आलेल्या आहेत ते आपण थोडक्यात बघणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, Infinity Academy च्या प्लॅटफॉर्मवरती ध्येयवर्दी 3.0 बॅच या ठिकाणी ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे. ही बॅच नवीन सुरू झालेली आहे. विद्यार्थ्यांच्या हिताखातर फक्त 999 रुपये फी या ठिकाणी ठेवलेली आहे. तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही बॅच आपणाकरता देऊ केलेली आहे. प्रत्येक विषयासाठी अनुभवी शिक्षक, बेसिकपासून संपूर्ण तयारी, PDF स्वरूपात तुम्हाला नोट्स भेटतील आणि एक वर्षाची व्हॅलिडिटी या ठिकाणी तुम्हाला या बॅचची भेटणार आहे आणि एक वर्षामध्ये तुम्ही कितीही वेळा ते व्हिडिओ या ठिकाणी पाहू शकता. विद्यार्थी मित्रांनो, ही बॅच नक्की तुम्हाला लाभदायी ठरणार आहे. बघा, आपण बघूया पोलीस भरती शिपाई चालकसाठी आपल्याला जिल्ह्यामध्ये किती जागा आलेल्या आहेत याचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. बघा, जास्त वेळ न घेता तुम्हाला सांगू इच्छितो की पोलीस आयुक्तालय मीरा भाईंदर 81 जागा या ठिकाणी आलेल्या आहेत. पुणे शहरसाठी 105 जागा आलेल्या आहेत. नवी मुंबईसाठी 82 जागा आलेल्या आहेत. रायगडसाठी 3 जागा, पालघरसाठी 7 जागा, सिंधुदुर्गसाठी 9 जागा, रत्नागिरीसाठी 8 जागा, पुणे ग्रामीणसाठी 3 जागा, नाशिक ग्रामीणसाठी 52 जागा, धाराशिव 25 जागा, वाशिमसाठी 5 जागा, बुलढाण्यासाठी 14 जागा, लातूरसाठी 16 जागा, परभणीसाठी 11 जागा, हिंगोलीसाठी 27 जागा आणि गडचिरोलीसाठी 27 जागा, अशी तब्बल 478 जागांची जाहिरात चालकसाठी, बघा चालकसाठी आलेली आहे. तुमच्याकडे जड वाहतूकचा जो काही ड्रायव्हर परवाना लागतो तो लायसन्स असणं आवश्यक आहे. 18 वर्षे पूर्ण केलेली असावीत. 10वी 12वी पास झालेला विद्यार्थी या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, आता ह्या ज्या जागा आहेत ह्या जागेसाठी ग्राउंडही तसंच असतं. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला गाडी चालवायला येत असेल त्याबद्दल माझं दुमत नाही, परंतु तुम्हाला ग्राउंडची तयारी त्या लेवलला जाऊन करावी लागेल. सगळ्यात महत्त्वाचं, ग्राउंड तुमच्यासाठी खूप टफ असणार आहे. पेपर सोपे असतात, अवघड काही नसतं. केलं की होतंय, लक्षात असू द्या, केलं की होतंय. वर्दी खांद्यावरती येते, मग ती पोलीस शिपाईची असो पोलीस चालकची असो, वर्दी एकच आहे. आपलं स्वप्न एकच आहे, वर्दी मिळवायची, खांद्यावरती वर्दी आली पाहिजेत आणि आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण झालेलं पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाची सांगायची गोष्ट तर 478 जागा आहेत.
478 जागा या ठिकाणी आलेल्या आहेत. परंतु याचं जे काही वर्गीकरण आहे, विश्लेषण आहे जातीच्या प्रवर्गानुसार, आरक्षणानुसार. आता ह्या रायगड, पालघर, सिंधुदुर्ग ह्या जे काय एक अंकी जो काय आकडा आहे जागा आलेल्या, यांचं काय जास्त बघायची गरज नाही. परंतु पुणे शहर असेल, नवी मुंबई, मीरा भाईंदर, परत त्यानंतर बघायला गेलं तर नाशिक ग्रामीण आणि हिंगोली आणि गडचिरोली या जागेंचं जे काय प्रवर्गनिहाय आरक्षण आहे ते आरक्षण तुम्ही प्रत्यक्ष जाहिरातीमध्ये पाहू शकता. कारण जर हे पाहायला गेलं सांगायला खूप वेळ लागतो, प्रत्येक आरक्षणानुसार त्या जागा सांगाव्या लागतात. तुम्हाला ज्या ठिकाणी योग्य वाटेल त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. ज्या ठिकाणी जागा कमी आहेत त्या ठिकाणी अर्ज देखील कमी येणार आहेत. आता रायगडला 3च जागा आहेत चालकच्या, या ठिकाणी अर्ज सुद्धा त्या कमीच येणार आहेत, अर्जही कमीच येणार आहेत. ज्याचा ग्राउंडवरती विश्वास आहे त्यांनी या ठिकाणी अर्ज भरायला काय अडचण नाही. अशा ठिकाणी बघा 2, 3, 9, 8, 7 असे ज्या ठिकाणी जागा आहेत त्या ठिकाणी अर्ज तुम्ही भरू शकता. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशाच जे काय अपडेट असतात, नवीन व्हिडिओ येतात की तुमच्या माहितीचे असतात, होतकरू विद्यार्थ्यांसाठी आम्ही एक सहकार्याची भावना म्हणून तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचत असतो. आपण चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्राला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.